नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये VJA, NTB, NTC, NTD व SBC प्रवर्गाची किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही पदे जिल्हा परिषद मराठी माध्यमातील आहेत. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महानगरपालिकेतील मराठी, इंग्लिश व उर्दू माध्यमाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, सुरुवातीला जिल्हा परिषदेचे नाव आहे, त्यानंतर पहिल्या क्रमांकाला VJAची पदे आहेत, 2 नंबरला NTBची पदे आहेत, 3 नंबरला NTCची पदे आहेत, 4 नंबरला NTDचे पद आहेत आणि SBCची माहिती आपण खाली पाहू. बघा, जिल्हा परिषद जळगाव येथे VJA प्रवर्गाची 0 पदे रिक्त आहेत, NTBचे 2 पदे रिक्त आहेत, NTCची 8 पदे रिक्त आहेत, तर NTD प्रवर्गाची 6 पदे ही जळगाव जिल्हा परिषदला रिक्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद नागपूर येथे VJA 0, NTB 0, NTC 2 पदे रिक्त आहेत, तर NTDची 8 पदे ही नागपूर जिल्हा परिषदला रिक्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद भंडारा VJA 4 पदे रिक्त आहेत, NTB 0 पद रिक्त आहे, NTC 7 पदे रिक्त आहेत, NTD 6 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गोंदिया VJAची 6 पदे रिक्त आहेत, NTB 0 पदे रिक्त आहे, NTC 9 पदे रिक्त आहेत, तर NTD प्रवर्गाची 5 पदे रिक्त आहेत, जिल्हा परिषद गोंदिया. त्यानंतर जिल्हा परिषद चंद्रपूर येथे NTC 5 पदे रिक्त आहेत व NTD 7 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर येथे VJA व NTB एकही पद रिक्त नाही. जिल्हा परिषद रत्नागिरी VJA 19 पदे रिक्त आहेत, NTB 0 पदं, NTC 5 पदे रिक्त आहेत, तर NTD प्रवर्गाची 13 पदे ही जिल्हा परिषद रत्नागिरी येथे आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे VJA प्रवर्गाची 17 पदे रिक्त आहेत, NTB 0 पद, NTC 6 पदे रिक्त आहेत, तर NTD प्रवर्गाची 10 पदे ही जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे रिक्त आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद रायगड येथे VJA प्रवर्गाची 12 पदे रिक्त आहेत. NTB, NTC व NTDचं एकही पद जिल्हा परिषद रायगड येथे रिक्त नाही.
जिल्हा परिषद सातारा येथे VJ-A प्रवर्गाची 4 पदे रिक्त आहेत. NTB प्रवर्गाची 2 पदे रिक्त आहेत, तर NTC व NTD एकही पद रिक्त नाही. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे VJ-A प्रवर्गाची 4 पदे रिक्त आहेत. NTB 3 पदे रिक्त आहेत. NTC 0 व NTD प्रवर्गाची 11 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना येथे NTB प्रवर्गाची 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथेही NTB प्रवर्गाचं 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद सांगली NTB 3 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना, छत्रपती संभाजीनगर व सांगली येथे VJ-A, NTB व NTC या प्रवर्गाचं एकही पद रिक्त नाही. जिल्हा परिषद वर्धा येथे NTD प्रवर्गाची 2 पदे रिक्त आहेत. येथे VJ-A, NTB व NTCचं एकही पद रिक्त नाही. अशा प्रकारे मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद मिळून VJ-A या प्रवर्गाची एकूण 66 पदे रिक्त आहेत. NTB या प्रवर्गाची सर्व जिल्हा परिषद मिळून 13 पदे रिक्त आहेत. NTC या प्रवर्गाची एकूण 42 पदे रिक्त आहेत, तर NTD या प्रवर्गाची सर्व जिल्हा परिषद मिळून 68 पदे आहेत. ही सर्व पदे मित्रांनो जिल्हा परिषद मराठी माध्यमाची आहेत. यामध्ये उर्दू माध्यमाचा समावेश नाही जिल्हा परिषद शाळेमध्ये. यानंतर मित्रांनो, आपण जिल्हा परिषदमधील SBC प्रवर्गाची माहिती पाहणार आहोत. कोणत्या जिल्हा परिषदमध्ये SBCची किती पदे रिक्त आहेत हे पाहू. बघा, जिल्हा परिषद जालना येथे SBC प्रवर्गाचं एक पद रिक्त आहे. जिल्हा परिषद सातारा 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी 3 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग 2 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, SBC प्रवर्गाची सर्व जिल्हा परिषद मिळून केवळ 8 पदे ही रिक्त आहेत. तर महानगरपालिकेमध्ये SBC प्रवर्गाची मुंबई सबर्बन येथे 10 पदे रिक्त आहेत SBC प्रवर्गाची. त्यानंतर पुणे महानगरपालिका येथे 2 पदे रिक्त आहेत SBC प्रवर्ग. मालेगाव महानगरपालिका येथे 1 पद रिक्त आहे. अशी सर्व महानगरपालिका मिळून जवळपास 13 पदे ही SBC प्रवर्गाची रिक्त आहेत.
यानंतर मित्रांनो, आपण महानगरपालिकांमधील VJ-A, NT-B, NT-C व NT-D प्रवर्गाची किती पदे रिक्त आहेत हे पाहणार आहोत. बघा, महानगरपालिका ठाणे येथे VJ-A 2 पदे रिक्त आहेत, NT-B 0, NT-C 4 पदे व NT-D 3 पदे ठाणे महानगरपालिका येथे रिक्त आहेत. मुंबई सबर्बन येथे VJ-A प्रवर्गाची 7 पदे रिक्त आहेत आणि ही इंग्लिश माध्यमाची आहेत, तर 5 पदे ही मराठी माध्यमासाठी रिक्त आहेत. मुंबई सबर्बन येथे NT-B प्रवर्गाची 6 पदे हे इंग्रजी माध्यमासाठी रिक्त आहेत. NTC प्रवर्गाची 7 पदे हे इंग्लिश माध्यमासाठी, 2 पदे ही मराठी माध्यमासाठी, तर 4 पदे ही उर्दू माध्यमासाठी आहेत. तर मुंबई सबर्बन येथे NTD प्रवर्गाची 4 पदे हे इंग्रजी माध्यम, 2 पदे ही उर्दू माध्यमाची रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो, पुणे महानगरपालिका येथे VJ प्रवर्गाची 2 पदे मराठी माध्यमासाठी रिक्त आहेत, सॉरी 2 पदे इंग्लिश माध्यमासाठी रिक्त आहेत, तर 4 पदे ही मराठी माध्यमासाठी रिक्त आहेत. VJ-A प्रवर्ग पुणे महानगरपालिका NTB प्रवर्गासाठी 2 पदे इंग्लिश माध्यम, 3 पदे मराठी माध्यम. पुणे महानगरपालिका NTD प्रवर्गाची 4 पदे ही इंग्लिश माध्यमासाठी रिक्त आहेत, तर 2 पदे ही उर्दू माध्यमासाठी रिक्त आहेत. NTB Pune महानगरपालिका 2 पदे इंग्लिश माध्यमाची रिक्त आहेत, 3 पदे मराठी माध्यमाची रिक्त आहेत. NTC प्रवर्गाची 2 पदे इंग्लिश माध्यमाची, तर 2 पदे हे उर्दू माध्यमाची रिक्त आहेत. तसेच मित्रांनो, पुणे महानगरपालिका येथे NTD प्रवर्गाचं एकही पद रिक्त नाही. मालेगाव महानगरपालिका येथे NTC प्रवर्गाचं एक पद उर्दू माध्यमासाठी रिक्त आहे. NTD 2 पदे उर्दू माध्यमासाठी रिक्त आहेत. तसेच पुणे महानगरपालिका येथे एक पद हे सॉरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे एक पद हे मराठी माध्यमासाठी रिक्त आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सर्व महानगरपालिकांमिळून VJ प्रवर्गाची 20 पदे रिक्त आहेत, NTB प्रवर्गाची 13 पदे रिक्त आहेत, NTC प्रवर्गाची 23 पदे रिक्त आहेत, तर NTD प्रवर्गाची 11 पदे रिक्त आहेत. यामध्ये मित्रांनो, जिल्हा परिषदमधील मराठी माध्यम, महानगरपालिकेमधील मराठी, उर्दू व इंग्लिश माध्यमाची आज आपण माहिती पाहिली आहे. यामध्ये जिल्हा परिषद उर्दू माध्यमाचा समावेश नाही, तसेच रयत शिक्षण संस्था सातारा येथील पदांचाही समावेश नाही. धन्यवाद मित्रांनो.